माघ महिन्यातील शुक्ल पक्षात येणाऱ्या जया एकादशी दिवशी पंढरपुरात वारकऱ्यांचा मेळा भरतो. या जया एकादशीचं औचित्य साधत श्री विठ्ठल चरणी आपल्या कलेची सेवा अर्पण व्हावी या उद्देशानं कोकणची प्रसिद्ध युवा स्टोन आर्टिस्ट सौ ऋतिका पालकर नाईक हिनं नदीपात्रातील आणि समुद्र किनाऱ्यावरील एकशे चोवीस दगडगोट्यांच्या सहाय्यानं साकारलेली विठ्ठल रखुमाई आणि वारकरी मेळा कलाकृती सध्या कलाप्रेमींचं लक्ष वेधून घेते. दगडांचा नैसर्गिक रंग अबाधित ठेवून व दगडांचा आकारही कायम ठेवून ही सुंदर कलाकृती साकारण्यात आली आहे. मूळची माणगाव येथील आणि विवाह पश्चात सावंतवाडी येथे स्थायिक झालेली ऋतिका पालकर नाईक ही संपूर्ण महाराष्ट्रात उभरती स्टोन आर्टिस्ट म्हणून ओळखली जाते. निसर्गात सापडणाऱ्या म्हणजेच नदी आणि समुद्रकिनारी वाहून येऊन पडलेल्या विविध आकार आणि रंगांच्या दगडगोट्यांमधून अतिशय सुंदर सुंदर प्रकारच्या कलाकृती सादर करण्यात ऋतिका माहीर आहे. आतापर्यंत अशाच दगडगोट्यांच्या सहाय्यानं तिने अनेक कलाकृती साकारल्या आहेत.
नमस्कार, मी ऋतिका पालकर नाईक. मी स्टोन अँड पेबल आर्टिस्ट आहे. निसर्गामध्ये मिळणाऱ्या विविध दगडांचा वापर करून मी वेगवेगळ्या कलाकृती साकारते. अशाच पद्धतीने नदी आणि समुद्रकिनारी सापडणाऱ्या दगडांचा वापर करून मी ही विठ्ठल रखुमाई आणि त्यांचे वारकरी अशी कलाकृती साकारली आहे. यामध्ये एकशे चोवीस दगडांचा वापर करून ही कलाकृती मी पूर्ण केली आहे. याची खासियत अशी आहे की यामध्ये वापरलेले जे दगड आहेत यामध्ये कुठल्याही प्रकारचं कार्विंग केलेलं नाही किंवा त्यांना कलर केलेला नाही. त्यांचा ओरिजिनल रंग आणि शेप अबाधित ठेवूनच ही कलाकृती साकारली आहे.